नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण बघतोय पेरूचा कायरस. कारण आपल्याला जेवताना लोणचं, मिरची, पापड, काहीतरी कोशिंबिरी लागतंच की नाही, तर तोच प्रकार आता हा पेरूचा कायरस. कारण असे प्रकार जर तोंडी लावायला असले डाव्या बाजूला तर आपल्याला अजून दोन घास जास्त जातात, म्हणून हे असे प्रकार मधून मधून करावे. तर मी आज पेरूचा कायरस तुम्हाला कसा करायचा ते दाखवते. तर पेरूचा कायरस आपल्याला करण्यासाठी इथे मी पिकलेले मस्त 3 पेरू घेतलेले आहेत आणि आता ते मी स्वच्छ धुवून पण घेतलेत आणि आता ते चिरून आपल्याला त्याच्या फोडी करून घ्यायचे. आणि हे बाकीचं साहित्यसुद्धा मी घेऊन ठेवलेलं आहे, ते आता आपण कृती करतानाच बघूया. आता हे पेरू मी चिरून याच्या फोडी करून घेते. आणि बियांचं राहिला प्रश्न, तो बियासुद्धा जेवढ्या आपल्याला शक्यतो चमच्याने काढता येतील तेवढ्या काढायच्या. पेरू चिरताना मी आधी ही दोन्ही बाजूची ही डेकं काढते आणि त्याचे आता मी 4 भाग करून घेते. हे बघा असे, म्हणजे आपल्याला बिया काढायला सोपं जाईल. आणि ह्या जेवढ्या बिया अशा सहजगत्या निघतील अशा त्या सुरीच्या टोकाने आपण काढून घेऊ किंवा चमच्याच्या टोकाने सुद्धा चालतील. काही काही पेरूत खूप बिया असतात, अशा या काढून घ्यायच्या, म्हणजे त्या आपण कायरस जेव्हा खाऊ की नाही तेव्हा नाही तर मग त्या आपल्या एकसारख्या दाताखाली येतील म्हणून काढायच्या. हे बघा अशा. आता सगळ्या बिया काय आपल्याला काढणं शक्य नाही, तर जेवढ्या सहजगत्या आपल्याला अशा काढता येतील तेवढ्या काढून घ्यायच्या. आता तिन्ही पेरू मी बिया काढून चिरून घेते. आता हे पेरू आपले चिरून झालेत, फोडी मी करून घेतलेत आणि आता कढई मी तापत ठेवली आहे, त्यामध्ये आता मी तेल घालते. साधारण 2-3 चमचे आपण तेल घालूया. तेल आता हे तापलेलं आहे, आता आपण फोडणी करूया. तर आधी आपण घालूया मोहरी, नंतर घालू जिरं, हिंग घालू आणि हळद.
आता आपण हा घालणार आहोत मेथी दाणा, कारण मेथीने त्या कायरसाला खूप स्वाद चांगला येतो. ढवळून घेऊया आपण फोडणी. आता साधारण 2 सुपाऱ्यां एवढी मी ही चिंच भिजत घातली होती आणि त्याचा हा कोळ काढून घेतलाय, तो मी यामध्ये आता फोडणी घालते. त्यामध्येच आपल्याला आता हा घालायचा आहे गूळ. साधारण मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. आता गूळ ढवळून झाल्यावर आपण हे तिखट घालूया. तिखट पण चवीप्रमाणेच घालायचं आहे, खूप अगदी घालायचं नाही. आणि चवीनुसार मीठ. आणि हा घालायचा आहे फोडणीतच आपल्याला गोडा मसाला, हा सुद्धा मी 1 चमचा घेतला आहे. आणि आता हे सगळं आपण ढवळून चांगलं उकळवायचं, उकळवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये पेरूच्या फोडी घालायच्या आहेत. असा हा सुंदर चवीचा आंबट पण, गोड पण, तिखट पण असा मिक्स एकदम चव होते की नाही त्याची, त्यामुळे तो फार सुरेख लागतो आणि चविष्ट लागतो. पेरूला स्वतःचा स्वाद असतोच, त्यामुळे तो अजूनच चांगला लागतो. आता याला छान उकळी आलेली आहे आणि यामध्ये आपण आता पेरूच्या फोडी घालूया. पेरूच्या फोडी मी एकदम मोठ्या पण केल्या नाही आहेत आणि अगदी छोट्या छोट्या पण केल्या नाही आहेत, कारण ह्याच्यामध्ये ते ढवळताना थोडं गर त्याचा हे होईलच की नाही, म्हणून थोड्या फोडी मोठ्याच ठेवाव्या, म्हणजे ते शिजून बरोबर होतात. सगळ्या फोडी अशा छान मिक्स करून घ्यायच्या. आणि पेरू पिकलेले होते की नाही, त्याच्यामुळे त्याला शिजायलाही आता वेळ जास्त लागणार नाही, पटकन होईल. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि एक 2 ते 3 मिनटं ह्याला वाफ देणार आहे. अशी वाफ आणली आपण 2-3 मिनटं की काय होईल, चिंच, गूळ, पेरूचा स्वाद असा एकदम छान मिक्स होईल. आता 2-3 मिनटं झालेली आहे. आता हे झाकण काढून आपण परत एकदा ढवळून घेऊ. वा, सुंदर वाफ आली बघा.
मस्तच दिसतंय एकदम आणि चव पण मस्तच असणार. आणि आत्ता जरी हा असा थोडा सैल वाटतोय आपल्याला, पण हा जसजसा थंड होईल तसतसा तो आळेल. आळेल म्हणजे घट्ट होईल. आता हा पेरूचा कायरस खाण्यासाठी तयार आहे. आता मी गॅस बंद करते. आहे की नाही एकदम झटपट होणारी आणि चटपटीत रेसिपी. तुम्ही जर कधी केली नसेल आत्तापर्यंत तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल ह्याची मला खात्री आहे. आता आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.